थांब, पळू नको, मला पळता नाही येणार. मूर्ती बघ कशी झाली ती, क्लिअर एकदम.
जाम जोरात पाऊस आहे.
बघ ना केवढा पाऊस आलाय, जरा पण दिसत नाही पुढचं काय. भाई गोप्रो टाकला ना, मजा येऊन झालं रे व्हिडिओ बनवायला. एकदम ती दगडे बी दिसतात, विचार कर तू, पुरा क्लिअर आहे पाणी. अरे बापरे, बॉडी मस्त आहे रे. पडलं तर चहा प्यायला बघ कोण आलाय. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर काय नाही, डेली ब्लॉग मधला एक ब्लॉग घेतलाय. तर आलो आम्ही इकडे चहा प्यायला जरा महाराजा चहाला. चला जरा असा टाइमपास कंटाळा आलता म्हणून आलोय.
नाही भेट
कोणचा आणलाय का रे हो? नाही, चहा प्यायला बघ कोण आलाय. कॉफी और एक बंदर. तर गाईज गेलेलो मस्तपैकी कॉफी प्यायला आणि बघतो तिथं माकड आलेला. हा बोलतो पीएमचा नातेवाईक.
नाही रे बाबा,
पीएम का आलाय काय बोलला?
पीएमचं नातेवाईक आलाय.
हा ब्लॉग कंटिन्यू राहील उद्याचा पण, कारण की उद्या जाणार आहे आम्ही
कोकणात परत.
आता जातो घरी मस्तपैकी. दवाखान्यात पण जायचं, हात जाम दुखतोय, रात्रभर झोपलोच नाही. आता आलोय आणि हिला पुसत घेतले. कपडा बघा केवढा काला झालाय, जाम दिवसानंतर काढतोय तिला. त्यांना कधी काढत नाही, कारण की चालवायला फक्त दोघंच जण आहे, मी आणि नानाच आहे. आणि बाईक तर 1 2 3 ही 4 आणि अजून एक ती ओला आहे. 5 गाड्या चालवायला दोघंच जण आहेत. मग ती ओला आणि ही जास्त म्हणजे अशी चालवतो. हिला कधीतरी काढली, आता हिला नाही नाही करून किती रे दोन महिन्यानंतर आज काढत असू ना, 2 महिन्यानंतर आज काढली असेल तिला. काढली पण नाही अजून, आता काढतो जरा फिरून आणतो तिला. तिला पण काढतो, तिला तर काढतच नाही, तिला अशीच ठेवले, जाम दिवस झाले. मला जेवढी वर्ष झालेत ना तेवढीच हिला वर्ष झालेत. 25 वर्ष झाले तिला बुलेटला. या तिचे गेअर पण उलटे आहेत, इथं ब्रेक आहे आणि इथं गेअर आहे. हिला इथं ब्रेक आहे आणि तिकडे गेअर आहे. आपला तर बाईकशी काय संबंध नाही. लांब दिवसातून काढतोय, बघू चालू होते का, होईल तशी चालू. तर चला गाईज,
जरा हिला पळू आता.
आज कुठेच गेलो नाही दुपारनंतर, कारण की बरं नव्हतं, दोन्ही शोल्डर दुखत होते. तर आता डॉक्टरकडे जाऊन आलो. झोपायला बघत होतो, झोपायलाच जमत नव्हतं. काल रात्री पण झोपलो नाही. 4 वाजता उठून चिपळूणला जायचंय. हात दुखतायत अजून, जरा जरासे दुखतायत, कारण की इंजेक्शन दिले तर जरा बरं वाटलंय. तर बघूया आता उद्या हालत काय, 4 वाजता उठून समजेल. चला गुड नाईट.
गुड मॉर्निंग गाईस. तर मस्त की सकाळी उठून निघलोय आणि आता आम्ही पनवेल पण क्रॉस केलाय, कारण की उठलेलो 4 वाजता. किती वाजता निघलो रे?
4:30ला निघलो आपण घरात ना. पाऊस केवढा होता.
हा, जाम पाऊस होता. कसा काय नियोजन करतोय काय माहित जाड्या.
काय नियोजन आहे का?
नियोजन नाही, आम्हाला मेन एकाने टुल्ली दिली, जो काल ब्लॉग मध्ये होता तो.
एकाने टुल्ली दिली, एकाने टुल्ली दिली, गद्दार गद्दारी केली.
गद्दारी तो करतच असतो आता.
फरक नाही पडायला त्याच्या गद्दारीला, समजून घ्यायला लागतं, नाही तर वांदे होतात.
हा. पहिले पहिले फरक पडायचा बोलून दाखवायचो आम्ही त्याला, पण ते कसं नुसतं नुसतं करायचा ना तो, मग ती सवय लागली आता.
सवय झाली.
कसा ललली लाल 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 गाडीचे जाव वाय उठले रे. आम्हाला जरा हलका होऊन घेतो, मग आता डायरेक्ट नाश्त्याला भेटूया. नाश्ता करून झाल्या ब्लॉग घेतलाय,
भूकच तेवढे लागलेले, तर करणार काय?
पण आज जास्त चव नाही येते. म्हणजे पहिले कसं बाईकवर थकून आल्यावर जी खायची मजा आहे ना ती वेगळी आहे. आरामात येऊन खाणार एवढी मजा नाही. मस्तपैकी झोपलेलो जरा वेळ. आता मानगाव आलाय आणि गाडीची टाकी फुल करतोय. पॅन्टीचा पट्टा उघडून ठेवलाय, त्याला घालायचं शर्ट. आता मी पण कपडे चेंज करतो, कसं जरा फोटो चांगले येतील बघा. असे रस्ते आहे आपल्याला ऑल टाइम फेवरेट. जरा कपडे आत आणलेत मी पहिलेच, आणि ही एक चप्पल नवीन घेतलेली त्या दिवशी, एडीबास. नवीन चप्पल, नवीन टी शर्ट, नवीन पॅन्ट आहे. आम्ही जाणार होतो फिरायला कोकणामध्ये, पण तो प्लॅन कॅन्सल झाला आणि शेवटी याच्या आईला घ्यायला कोकणात यायलाच लागला. म्हणून जरा कपडे पण घेऊन आलो. आता मस्त की फोटो बिटो काढूया, तुम्ही इन्स्टावर जाऊन बघा फोटो. अरे गद्दारी कर बे.
गद्दारी किया भाई.
हा, तू तर येणार होता रे.
अडीचला झोपलो काल, म्हणून मला जागच नाही.
अडीचला कशाला झोपला तू?
झोपत नव्हते.
झोप नव्हती. कोणी येऊ नको येऊ, आम्ही जाणार. समजला का रे?
समजलं का रे?
दरवेळेला इकडनं जाताना मागच्या पण ब्लॉग मध्ये तुम्हाला बोललो असेल का इकडे जायचं इकडे जायचंय. तर आज चाललो आम्ही या वॉटरफॉलला, बघूया कसं आहे. तर जातो तिथे. हे बघ, हे पाणी घाण करतात, हे पाणी घाण करायला आलेत. दरवेळेला लांबून बघतोय याला. आज जातो भाई फायनली. आज कसं रिलॅक्स आहे ना आपण, दरवेळेला बाईक चालवून जरा हालत बेकार होते, मग त्याच्यामध्ये इच्छा होत नाही का उतरून कुठं जायची. हो पाणी भारी आहे. चल ना बाबा, ए नवीन धबधबा तयार करशील. बेस गई पाणी में, रोस्ट होणार जरा जरा. तुला टोस्ट तर नाही होणार, रोस्टच होशील तू.
अरे यार कंटेंट तर भेटलाय.
टोस्ट कधीच नाही होऊ शकत, कारण की तू ब्रेड नाही पावेस. पाणी एवढा भारी आहे ना, वरती समज पवायला असेल ना, खाली जाऊन ना हाफचड्डी घालून येईन मी इथं पवायला. गोप्रो पण आणलाय.
ते माझी पण
थांब, पळू नको, मला पळता नाही येणार.
गाईज.
पवायलाच नाही.
What's up guys?
English जमत नाही रे.
नाही जमत नाही इंग्लिश.
जाऊ दे. पाणी बघा केवढं भारी आहे. असं पाणी भेटेल का कुठे?
पाणी भेटतं बिसलेरीला, चांगलं पाणी हे बघ.
बिसलेरीला, बिसलेरीपेक्षा भारी आहे पाणी हो.
आणि करताय इथं पवायला असतं ना, 100% पवलो असतो.
ते जाऊया.
फोटोशूट करूया आपण. काढू का?
काढू, दाखव बाई, सिक्स पॅक दाखवून टाक.
सिक्स पॅक नाही पण नॉर्मल फोटो काढू.
चला. अरे बापरे, बॉडी मस्त आहे रे. पडला तर मजा येऊन जाईल.
ए भाई भाई,
याला व्हिडिओ बनवायचे. व्हिडिओ बनवताना किती त्रास आहे बघा. वेंगन.
Family trip. ते मासा देणार आहे का लग्नानंतर मी सेम. हा मेरी जॉन येताना बिस्कुट आण. ती फोटोच्या नादात ना काय करून घेतलंय ना यार, पुढे फोटोच काढायला भेटणार ना आता. So sad.
Pant एवढी भिजली कशी रे?
अरे नवीन स्टाईल आहे रे.
अरे बाप रे, फॅशन स्टाईल नाही.
तू ही तो मेरा
दूरो दूरो में.
इथं सांगतो आता, अंडर आतमधली पॅन्ट पण भिजली आहे, तर मग मस्तपैकी पोहूच आता कुठेतरी.
चला मग.
चल
चलो गाईस.
चलो गाईस, तेरने का अभी पाहूया जरा.
चलो गाईस.
भाई परत फोटो काढायचे बीचवर यार.
My new dressing.
And आता चाललो आम्ही बीचवर, जरा हिला सुकत ठेवतो आणि तिकडे पण जाऊन फोटो काढायचे. मग जरा पाठून कपडा पिलणार आहे.
गाईस, आता आम्ही फायनली पोहोचलोय गुहागर बीचला. आता याच्या पुढे मजा बघूया आपण, आम्ही काय काय करतोय.
पहिले कपडे घालायला लागतील आम्हाला.
कपडे तर घालायला लागतील. आज नारियल पाणीवाला कुठे यार?
तर चलो रेडी, परत सेम ड्रेसिंग मारून आम्ही आलोय. चल दाड्या, फोटो बिटो काढू आणि जाऊच. यश काढ. हा असं काढ. तुला काय भुंडा दाखवू का भुंडा घालून दाखवू? जरा नीट काढ. हा यस म्हणजे कोण माहिती आहे ना, होता मी. तर गाईस स्ट्रगल करतोय पण ह्यो जाड्या नीट फोटोच काढत नाही. ही जाड्या उडी मारतोय वरून. फेक ना हे असं कॅची ना, आयफोन चाललाय पकडल्या. चल, तू तुझ्या जबाबदारीवर मारतोय ना उडी? नाही माझी नाही, नको मारू. तुझ्या जबाबदारी असेल तर मार उडी आणि फोटो काढ, कारण की माझ्या पायाला झणझणे आले. चलो गाइस, फोटो निकल के हो गया और अभी हम लोग ना इधर से डायरेक्ट घर पे जाएगा, नहीं तो बीच में किधर पानी मिलेगा तो उसमें नहाने को जाएगा. और ये साला आरमुठा मेरा चप्पल गंदा कर रहा है.
बा इज्जतीत राहायचं, चल मागे सांग ना. चला आता मी जातो मागे. फोटो जाम भारी आले का, इंस्टाला जाऊन बघा. तर टॉपचे लाईक करा, सबस्क्राईब, सॉरी लाईक करा आणि कमेंट करा इंस्टाला. इंस्टाला सबस्क्राईब नाही.
एकदा हैराण गेले रे, चांगल्या रस्त्याने आणत होता, आणला इथं खडबडी रस्त्याने एकदम शॉर्टकट.
मस्तपैकी पोहोचलो आता आम्ही लाड्याच्या घराच्या इथे. बघा पाणी बघा कसला क्लिअर आहे, पण आपल्याला पवायला नाही भेटणार एवढ्या ह्याच्यात. देवमासा बघा, देवमासा. ते मूर्ती बघ कशी झाली ती, क्लिअर एकदम.
हा मग
हे बघा अशा मूर्त्या ठेवतात पाण्यात. आपल्या इथं द्या टाकलून अशा ठेवायच्या, पाण्याच्या खाली जायचं, मूर्त्या ठेवायच्या आणि यायचं. पहिली गोष्ट आपल्या इथे सगळा पाणी कारखान्यांचा असतो, त्यात कोण जाणार आहे तिथं पाण्यात? तिथं सगळा साप. इथं कसा कोण नसतं ना राहायला जास्त. हे सगळे येतात तिकडं. अरे ढेपशिया, म्हणून यांच्या इकडचं पाणी चांगला असतो. आपल्या इथं कसा खावा टाका खावा टाका खावा टाका, इथं खाऊन टाकायला कोण नाही. झाड तर घर मस्त आहे की भाकऱ्या आणि हो हो चिकन अंडी. बरं आलं बरं आलं दे. ही झाडांच्या विहिरीवर आलोय. आतमधली सगळी दगड पण दिसतात, पुरा क्लिअर आहे पाणी.
जा उतर जा, असा जा तिकडनं, असा जा इकडे पायरीवर जा. पायरीवर
नाही ना, नको ना, तू चल ना.
चल घरी जाऊ. चल ना मग.
अरे मला जायला काय नाही रे, मला जिथं माहित नाही ना तिथं कसं तरी वाटतं.
माझा काय रोल नाही माझ्या त्यात. मग माझा काय रोलच नाही ना भाऊ तिकडे त्या पाण्यात.
पाणी अरे रे गोप्रो टाकला ना, मजा येऊन झालं रे व्हिडिओ बनवायला.
करू नको.
एकदम ती दगडे बी दिसतात, विचार कर तू. तो गाइस सध्या हमारा गाड़ी धोने का प्रोग्राम चल रहा है, तो गाड़ी बीड़ी धो के हम अभी फटक से निकल जाएंगे. वाजले किती रे? 4-5, 4 ना?
वाजले 4 वाजता झाले,
जायला वाजतील वाटतं 12 बिरा.
10 वाजतील.
नाही रे, ट्रॉफिक भेटली तर
आता ना आपण पालीवर जाऊ.
पालीवर ना जायचंय. तर चला गाईज फायनली निघलो इकडनं. सगळ्या बॅगा बिगा घेतल्यात आणि मागे आहेच हर्षदची आजी. आता आजीलाच घ्यायला आलेलो इकडे आणि स्वतः भालू आपल्याला दिसलाय, <laughs> असाच फिरतोय. डॉन म्हणत्यात डॉन. जा आईला घेऊन ये जा. चलो आता गाडी काढूया आणि पळूया. काहीच दिसत नाही, काहीच. जाम जोरात पाऊस आहे. काल आपल्या इथं होता, आज इकडे.
हा ना, बरोबर टायमावर आलाय. बघ ना केवढा पाऊस आलाय, जरा पण दिसत नाही पुढचं काय.
तर चला काय फायनली घरी पोहोचलोय. बघा आपला पसारा, चायनीज बिनीज खाल्लं आणि असाच निघलो, कारण की एवढा पावसाने हैराण केला ना, त्या पावसाच्यामुळे लेट झाला आम्हाला. 1 वाजला येता येता, नाही तर आम्ही 11लाच पोचलो असतो. एवढा पाऊस होता ना का समोरचं काय दिसत नव्हतं आणि गाडी चालवायला जाम त्रास होत होता. तर चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. कमेंट करा जास्त तर डेली ब्लॉग घेन, नाही तर मग असंच कुठेतरी जाता बितानाच घेईन ब्लॉग. चलो बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.